नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण बघणार आहात की ऑनलाईन जूने property कार्ड कशा प्रकारे काढायचे, कारण की आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत की लेटेस्ट प्रॉपर्टी कार्ड कशा प्रकारे काढायचे. तर त्या व्हिडिओ खाली बऱ्याच लोकांचे कॉमेंट आले की सर आम्हाला 1950 ते 1945 पासूनचे आम्हाला जूने property कार्ड काढायचे आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये तीच माहिती घेणार आहे की जर एखाद्याला आपल्याला जर जुना प्रॉपर्टी कार्ड काढायचा असेल आणि जर आपल्याला त्या प्रॉपर्टी कार्डवरून पूर्ण माहिती घ्यायची असेल, कारण की बऱ्याच प्रकरणामध्ये कसं असतं की एखादा प्रॉपर्टी कार्ड किंवा आपण प्रॉपर्टी विकत घेत असतो किंवा कोणत्याही चौकशीसाठी आपल्याला प्रॉपर्टी कार्डची गरज असते आणि शासकीय कामांसाठी पण प्रॉपर्टी कार्डची गरज असते, तर आपल्याला जुनं प्रॉपर्टी कार्ड मागितलं जातं. आता जुनं प्रॉपर्टी कार्ड मागितल्यानंतर काय होतं की आपण जेव्हा नगर भूमापनमध्ये जाऊन अर्ज करतो तेव्हा तिथे एकतर आपल्याला अशा प्रकारे उत्तर मिळतं की गहाळ झालेला आहे, फाटलेला आहे, तुटलेला आहे, नष्ट झालेला आहे, त्यामुळे ते प्रॉपर्टी कार्ड आपल्याला मिळू शकत नाहीये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जुनं प्रॉपर्टी कार्ड कशा प्रकारे काढणार, आता आपण डाउनलोड लिंक पण देणार आहे, डाउनलोड कशा प्रकारे करायचं ते पण आपण सांगू, मी पण सांगणार आहे तुम्हाला. तर आपण तिथे चौकशी करून आपलं जर जुनं प्रॉपर्टी कार्ड तिथे आपल्याला मिळत असेल तर आपण तिथून सुद्धा प्रॉपर्टी कार्ड हे आपण डाउनलोड करू शकणार आहेत. म्हणजे जे तुमचे प्रश्न आहेत त्याच्यावर मी सोल्युशन आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कशा प्रकारे डाउनलोड करायचं, कोणती लिंक आहे, तर मी ती सगळी डिटेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण की प्रत्येक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहेत जे प्रॉपर्टी रिलेटिव्ह ते आपल्या या चॅनलवर आपण टाकत असतो आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळावी यासाठी बेल आयकन आहे ते पण तुम्ही दाबून ठेवा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळ तुम्हाला मिळत राहील. तर सगळ्यात आधी मित्रांनो आपल्याला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे आणि क्रोम ब्राउझरवरच आपण प्रॉपर्टी कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करणार आहेत हे मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगणार आहे. तर चला मी तुम्हाला कॉम्प्युटर स्क्रीनवर नेतो, तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकणार आहेत, सेम स्टेप आहेत आणि त्याच्यात कोणताच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीये. तर चला मी कॉम्प्युटर स्क्रीनवर नेतो. तर मित्रांनो तुम्ही इथे बघत असतील की मी जी लिंक आहे ती ओपन करून ठेवलेली आहे. आता ही लिंक आहे ती बऱ्याच जणांना माहिती आहे, पण प्रॉपर्टी कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं हे लोकांना माहीत नाही आहे. तर याची ही जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे आणि या लिंकवर जर आता कोणी नवीन आलं असेल तर त्यांना पूर्ण माहिती नसेल की कशा प्रकारे ही लिंक आहे ती वेबसाईट आहे ती आपल्याला ऑपरेट करायची आहे. तर इथे तुम्ही बघत असतील की नवीन वापरकर्ता नोंदणी, आता ह्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला माहिती भरावे लागणार आहे आणि इथे पूर्ण तुमची माहिती भरावी लागणार आहे. ती कशा प्रकारे भरायची आणि काय काय त्याच्यात भरायचं आहे त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि वरती आय बटनवर पण दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यात सगळेच डिटेल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर मी सगळ्यात आधी पहिला माझा लॉगिन ID आणि पासवर्ड टाकून घेतो आणि ते खाली जो इथे कॅप्चा दिलेला आहे तो तुम्हाला तिथे भरायचा आहे आणि लॉगिन करून टाकायचा आहे. लॉगिनवर जसं तुम्ही क्लिक करतील तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा ओपन होईल. तर ह्याच्यात तुम्ही गोंधळून जाऊ नका, कारण की वेगवेगळे डॉक्युमेंट वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांनी अपलोड करून ठेवलेले आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे कार्यालय निवडा ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही तहसील आहे, भूमी अभिलेख आहे, नगर भूमापन आहे. तर आपल्याला सिटी सर्वे नंबरचा प्रॉपर्टी कार्ड काढायचं असेल तर आपल्याला नगर भूमापन जो कॉलम आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सिटी सर्वे जर माहीत नसेल, आता तुमचा एखादा शहरीमध्ये तुमचा प्लॉट आहे, नवीन घेतला आहे किंवा तुम्ही घेणार आहेत आणि त्या प्लॉटची तुम्हाला जर डिटेल काढायची आहे तर कशा प्रकारे काढायची त्याचा पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर इथे आपण नगरभूम आपण सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जर जिल्हा आपण तुमचा जो असेल तो तुम्ही निवडा. मी इथे वरती जो अहमदनगर आहे तो निवडतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे तर तालुक्यामध्ये पण तुम्हाला जे तुमचं असेल ते निवडा. त्याच्यानंतर तुमचं जे गाव, आता गाव म्हणजे कसं असतं की सिटी सर्वे नंबरला पण गावं दिलेली आहे तर गावानुसारच माहिती मिळणार आहे आपल्याला. तर इथून आपल्याला गाव आहे ते पण निवडून घ्यायचं आहे. गाव म्हणजे तुमचं जे शहर असणार आहे ते, तर इथे मी निवडून घेतो आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दस्तावेज निवडा अशा प्रकारचा आपल्याला कॉलम येईल. तर इथे दस्तावेज निवडा आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे प्रॉपर्टी कार्ड आहे. आता हे प्रॉपर्टी कार्ड आहे ते लेटेस्ट नसणार आहे, हे जुनं प्रॉपर्टी कार्ड असणार आहे. असं नाही आहे की आताचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. ही जी वेबसाईट आहे ती सगळी जुनेच डॉक्युमेंट डाउनलोड करण्यासाठीच ही वेबसाईट त्यांनी बनवलेली आहे. तर इथे आपल्याला प्रॉपर्टी कार्ड जे नाव आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो सिटी सर्वे नंबर असेल, आता जो मेन मुद्दा आला आहे तो हा आहे की याच्यानंतर आपल्याला सिटी सर्वे नंबर माहिती असणं गरजेचं आहे. आता आपला सिटी सर्वे नंबरच माहिती नसेल तर आपण जुनं प्रॉपर्टी कार्ड काढू शकणार नाहीये. म्हणून मी सांगितलं की जो डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मी दिलेला आहे त्याच्यात कशा प्रकारे प्रॉपर्टी कार्डचा एखादी प्रॉपर्टी असेल त्याचा सिटी सर्वे नंबर कशा प्रकारे आपण काढू शकतो त्याची मी पूर्ण माहिती तिथे दिलेली आहे आणि कशा प्रकारे आपण रेकॉर्ड बसवून त्याच्यावर गुगल मॅपवर डिजिटल रेकॉर्ड बसवून आणि आपण सिटी सर्वे नंबर आपण आपला काढू शकणार आहे. तर इथे मी कोणता पण मी एक टाकून घेतो आणि मी तुम्हाला समजवण्यासाठी एक 200 नंबरचा टाकलेला आहे आणि याच्या सर्चवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. तुम्हाला सिटी सर्वे नंबर या साईडला दिसणार आहेत आणि हा जो आहे फायनल प्लॉट नंबर आहे तो इथे त्यांनी गॅप दिलेला आहे आणि इथे व्ह्यू आणि डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे. तर इथे जर तुम्हाला आता समजा तुमचा 200 ब आहे तर तुम्हाला हा जो आहे वरची तो 200 ब मध्ये जाऊन तुम्हाला इथे व्ह्यू मध्ये तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. व्ह्यू मध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे जे प्रॉपर्टी कार्ड असेल ते तुम्हाला इथे शो होणार आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवतो कोणत्या सालचं हे आपण प्रॉपर्टी कार्ड काढलेलं आहे. आता इथे तुम्ही बघितलं तर इथे 200 अ आहे आणि 15 चौरस मीटरचं ते क्षेत्रफळ आहे आणि इथे तुम्ही बघत असतील 30/1/2042 म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वीची आपल्याला जो प्रॉपर्टी कार्ड आहे तो आपण इथे डाउनलोड केलेला आहे. अशा प्रकारे आपण तिथून डाउनलोड करू शकतो. आता आपण ती 200 ब घेतलेला आहे. आता आपण दुसरा पण एक मी तुम्हाला एक उदाहरणार्थ म्हणून काढून दाखवतो म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. इथे आपण 200 अ काढून घेऊया. 200 अ चं कशा प्रकारे माहिती आहे ते पण बघूया. इथे तुम्ही बघत असतील तर सिटी सर्वे नंबर 200 अ आहे, 32 चौरस मीटरचा आहे आणि हे पूर्ण त्यांची नावं आहेत. आणि इथे तुम्ही बघत असतील तर 1937 38 39 म्हणजेच त्याच्यापेक्षा हे जुनं आहे, म्हणजेच एक स्वातंत्र्याच्या अगोदरची ही सगळी माहिती आहे. इथे 33ची हा ferfar पडलेला आहे. तर इथे तुम्ही बघत असतील की अशा प्रकारे आपण जुने डॉक्युमेंट हे काढू शकणार आहेत आणि पूर्ण माहिती जे मी तुम्हाला आता दिली त्या प्रकारे जर तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळं केलं तर तुम्हाला जुनं प्रॉपर्टी कार्ड काढण्यासाठी कोणताच तुम्हाला म्हणजे कठीण होणार नाही, सोप्या पद्धतीने तुम्ही काढू शकणार आहेत. तुम्हाला नगरभूमापनमध्ये पण हेलपाटा मारायची गरज लागणार नाही आणि इथून तुम्ही डाउनलोड करून तुमच्या जे काम असतील ते तुम्ही भागवू शकता. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ पण आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.